आवाज येतोय? हॅलो, आवाज येतोय माझा? आवाज क्लिअर आहे? आवाज येतोय? हॅलो, आवाज येतोय माझा? आवाज क्लिअर आहे? आवाज येतोय? हॅलो, आवाज येतोय माझा?
गुड इव्हनिंग सर्वांना. आज आपलं सेकंड डेमो लेक्चर आहे. यात आपण आज इंग्रजी विषयाचं जे ग्रामर आहे त्या ग्रामरच्या संदर्भात डिकोडिंग समजून घेणार आहोत की TET परीक्षेला इंग्रजी विषयासाठी आपल्याला नेमके कुठले टॉपिक आहेत, 30 मार्कासाठी आपल्याला सिलेबसमध्ये काय कव्हर केलं जातं, या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. ओके, त्यात आज आपल्याला जो सिलेबस आहे तो सिलेबस डिटेलमध्ये समजून घ्यायचा आहे. त्यानंतर ते टॉपिकनुसार आपल्या लाईव्ह बॅचला आपण जाणार आहोत. ज्यांना रेकॉर्डेड बॅच घेतली आहे त्यांनी टॉपिकनुसार लेक्चर करा, त्यांना सिलेबस पण अवेलेबल करून देणार आहे मी. येणाऱ्या काळात लवकरच शिक्षक पात्रता परीक्षा जाहीर होईल, अर्ज मागवले जातील, त्या अनुषंगाने आपली तयारी होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही खूप चांगला निर्णय घेतलाय की लवकरच अभ्यासाला सुरुवात केली आहे, रेकॉर्डेड बॅच घेतले आहेत, डेमो लेक्चर करतायत, युट्यूबवर लेक्चर करतायत, टेलिग्रामला क्वेश्चन सोडवतायत, याचा निश्चित तुम्हाला कुठेतरी फायदा होणारच आहे. आगामी काळात होणारी शिक्षक पात्रता परीक्षा आणि त्यानंतर तुम्ही पास झाल्यानंतर होणारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा TET ही देण्यासाठी आपल्याला TET परीक्षा पास होणं गरजेचं आहे. कारण CTET परीक्षा आता होणार नाही, तो चान्स आपल्याला मिळणार नाही. ओके, जर जानेवारीत CTET झाली आणि TET परीक्षा लांबणीवर गेली तर तुमच्याकडे दोन ऑप्शन असतील. जर TET मध्ये स्कोर आला नाही तर आपण परत TET कडे जाऊया, तिथं सुद्धा तुम्हाला तयारी करता येईल. येते लक्षात? त्या अनुषंगाने आपण आज सिलेबस समजून घेऊया. बघा, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 आणि पेपर 2च्या अनुषंगाने जर सिलेबस बघितला तर एकंदरीत मी त्याच्यावर खूप काम केलं आहे. मागील प्रश्नपत्रिका असतील, त्या प्रश्नपत्रिकेमधला पॉईंट टू पॉईंट अनालिसिस असेल, या सर्व अनुषंगाने मी त्याच्यावर काम केलेलं आहे. ओके, आणि हे करत असतानाच जेवढं काही आपल्याला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आतापर्यंत आणि तो पुढे सुद्धा तसाच राहील. बघा, नेमकं पार्ट 1 आणि पार्ट 2 मी दोन भागामध्ये आपला सिलेबस डिवाइड केला आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला सोपं जाईल. ओके, पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये तुम्हाला अभ्यासाला सोपं जाईल या पद्धतीने आपण गेलो आहोत, जेणेकरून तुमच्या अभ्यासाला गती मिळेल यानुसारच मी हा पार्ट 1 आणि पार्ट 2 तुम्हाला डिवाइड केलेला आहे. आता पार्ट 1 मध्ये काय की ग्रामरचा भाग आहे आणि पार्ट 2 मध्ये जर पार्ट बघितला तर व्होकॅब्युलरीचा पार्ट असेल. हा पार्ट 2 मध्ये तुम्हाला व्होकॅब्युलरी बघायला मिळेल.
मग एकंदरीत ग्रामरची तयारी करत असताना आपल्याला पार्ट 1 आणि पार्ट 2 एका अँगलने, एका वेने जाताना दोघांची तयारी झाली पाहिजे. कारण पार्ट 2 चा जर पार्ट बघितला तर हा हार्डली एका दिवसात होणारा पार्ट नाहीये, याला तुम्हाला दिवसेंदिवस मेहनत करावी लागेल, रोज काम करावं लागेल याच्यावर. आणि व्याकरणावर सुद्धा तुम्हाला जो टॉपिक तुम्ही करत जाल त्यासोबत एक व्होकॅब्युलरीचा टॉपिक करायचा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला व्होकॅब्युलरीला हा जो नंतर वेळ मिळणार नाही, म्हणजे व्होकॅब्युलरीतच मार्क जातात, म्हणून व्होकॅब करणं खूप गरजेचं आहे. येते लक्षात? आता आपण पार्ट 1 आधी समजून घेऊया, पार्ट 1 नंतर पार्ट 2 कडे जाऊया. ओके, बघा आता पार्ट 1 मध्ये काय नेमकं. पार्ट 1 मध्ये जर पहिले बघितलं आपण, सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तर पार्ट 1 मध्ये आपल्याला पार्ट्स ऑफ स्पीच हा अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे, ज्याच्यापासून आपल्याला आपल्या व्याकरणाला खरी सुरुवात करायची. म्हणजे सोप्याकडून आपण इंग्रजीमध्ये अवघडकडे जाणार आहोत. ओके, बेसिक गोष्टी ज्या ज्या महत्वाच्या आहेत ते तुम्ही जर काम केलं त्यांच्यावर तर तुम्हाला अडचण येणार नाही. पार्ट्स ऑफ स्पीच असेल, त्याच्यात जे पार्ट 8 पार्ट्स ऑफ स्पीच आहेत ते आपल्याला महत्वाचे आहेत. त्यात नाऊन, प्रोनाऊन, वर्ब, त्यांना पार्टिसिपेट म्हणतो आपण, ॲडजेक्टिव्ह, ॲडव्हर्ब, प्रेपोजिशन, कंजक्शन आणि इंटरजेक्शन, हे 8 पार्ट तुम्हाला इथं महत्वाचे आहेत. ओके, याच्यात जर आपण खूप बेस पक्का केला इंग्रजी ग्रामरचा तर भविष्यात तुम्हाला ग्रॅमॅटिकल खूप गोष्टी याच्यावर डिपेंड असतात. जे तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा ही खूप हार्ड परीक्षा असा पार्ट नाही, पण समजून घेतलं तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. पण हा पार्ट जर तुम्ही व्यवस्थित केला तर तुम्हाला भविष्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी जसे की MPSC वगैरे असेल तर हे तुमचं फाउंडेशन होईल. आणि तुम्हाला एररचा टॉपिक असेल, पॅराजंबल असेल, पॅसेज असतील, या सर्वांवर तुम्हाला <coughs> काम करते. ओके, यानंतर महत्वाचा पार्ट आहे टेन्स.
हा सुद्धा एक इझी पार्ट आहे. टेन्सवर जे आपले एकूण 3 काळ आहेत, पास्ट टेन्स असेल, फ्युचर टेन्स असेल आणि प्रेझेंट टेन्स असेल. ओके, या तिघ टेन्सवर आपल्याला त्याचे जे जे सब टॉपिक आहेत किंवा सब टेन्स आहेत, सिम्पल असेल, कंटिन्युअस असेल, ओके, चारही टॉपिक आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित करायचे आहेत. सिम्पल टेन्स म्हणजे साधा काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स, ओके, त्यानंतर कंटिन्युअस टेन्स असेल, चालू काळ, simple present tense, simple past tense, simple future tense, हा त्यातला पहिला प्रकार असेल. त्यानंतर त्याच्यातला दुसरा प्रकार आपल्याला जर बघितला तर कंटिन्युअस टेन्सचा पार्ट त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, ज्यामध्ये आपल्याला त्याला आपण दुसरं सुद्धा नाव म्हणू शकतो, त्याला म्हणू शकतो आपण इम्परफेक्ट टेन्स किंवा कंटिन्युअस टेन्स, जो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. त्यानंतर प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. ओके, आणि शेवटचा प्रकार येतो त्याच्यामध्ये प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, त्याला मराठीत म्हटलं जातं पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ. ओके, या पद्धतीने. मग तसेच अजून इतर पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स मध्ये सुद्धा 4 टेन्स आहेत. टोटल नंबर ऑफ 12 टेन्स इथं बघायचे असतात. आर्टिकल आहेत, आर्टिकल मध्ये डेफिनेट आणि इंडेफिनेट आर्टिकल आहे, ए अँड the. Okay, हे आपल्याला बघायचे आहेत. याच्यावर आपल्याला फिलिंग the blanks विचारले जातात. ए अँड the indefinite आहेत ए आणि अँड, आणि डेफिनेट आहे द. कधी कुठं वापरायचं, केव्हा वापरायचं, या सर्व गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये टेन्समध्ये समजतील, सॉरी आर्टिकलमध्ये समजतील. त्यानंतर sentence, sentence simple tense sentence असेल, कॉम्प्लेक्स असेल, कंपाऊंड असेल, ते वाक्य आपल्याला बघायचे. बघा आपण सायमल्टेनियसली बघणार आहोत. जसं मराठी व्याकरण आणि इंग्लिश व्याकरणातले बरेच टॉपिक सारखे आहेत, मग आपण आधी मराठी व्याकरण बघू, मग इंग्लिश व्याकरण. म्हणजे कसं की एक एक टॉपिक जर आपण ऍज इक्विव्हॅलंट बघितलं तर तुम्हाला समजेल. म्हणजे मराठीमध्ये बघितलं तरी तर तुम्हाला वाक्याचे प्रकार, केवळ वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, ओके, वाक्याचे प्रकार.
त्यानंतर add question tag. Add question tag हा महत्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये वेगवेगळे जे पार्ट्स आहेत त्यानुसार ऍड क्वेश्चन टॅग कसा घ्यायचा, जर होकारार्थी असेल तर त्याला नकारार्थी कसा करायचा, नकारार्थी असेल तर त्याचा होकारार्थी कसा करायचा. ओके, मग याच्यात टू बीचे जे फॉर्म आहेत, ओके, ते टू बीचे फॉर्म असतील, ऑक्झिलरी वर्ब असतील, यांचा वापर सुद्धा ऍड क्वेश्चन टॅग मध्ये महत्वाचा आहे. ओके, दिलेले वाक्य जसेच तसे लिहिणे, वाक्य लिहिल्यानंतर कॉमा देणे आणि त्याच्यामधला ऑक्झिलरी वर्ब असेल किंवा मेन वर्ब असेल तो शोधणे आणि नंतर शेवटी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दे, सॉरी क्वेश्चन मार्क देणे, हा ऍड क्वेश्चन टॅग. याच्यावर विचारला जातो 100% प्रश्न. प्रश्नपत्रिका बघा, तुम्हाला अनालिसिस समजेल. पुढे बघूया चेंज the voice, आपण त्याला व्हॉइस म्हणतो. ओके, चेंज the voice, यात काही महत्वाचे फॉर्म्युले असतील, रूल्स असतील, ते सुद्धा बघूया. डिग्री, ओके, डिग्रीमध्ये 3 डिग्री आहेत. पॉझिटिव्ह डिग्री असेल, कम्पॅरेटिव्ह डिग्री असेल आणि सुपरलेटिव्ह डिग्री असेल. ओके, हे तिघ डिग्री आपल्याला इथं बघायचे आहेत. तुलना, तुलना करणे हा पार्ट इथं असतो. ओके, सुपरलेटिव्ह सर्वात बेस्ट, कम्पॅरेटिव्ह म्हणजे दोन गोष्टींमध्ये तुलना केली जाते. ओके, हे आपल्याला डिग्रीमध्ये बघायचंय. Positive degree, comparative degree, superlative degree. याच्यावर एक प्रश्न विचारला जातो. यामध्ये आपल्याला डिग्री दिली असते, ती कन्वर्ट करा असं सांगितलं जातं, किंवा कधी कधी आयडेंटिफाय करा असा म्हणून एखादा क्वेश्चन आपल्याला विचारला जातो. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट, ज्याला आपण प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कथन म्हणतो मराठीत. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कथन म्हणजे बोलणाऱ्याचे वाक्य एखाद्या व्यक्ती दुसऱ्याला सांगत असेल त्याला आपण अप्रत्यक्ष कथन म्हणतो, आणि बोलणारा समोर असेल त्याला आपण प्रत्यक्ष कथन म्हणतो. जेव्हा एखादा आपल्याला एखादी गोष्ट सांगतो, ती गोष्ट आपण तिसऱ्याला सांगतो, ती सांगताना त्याच्यात होणारे चेंजेस हे अप्रत्यक्ष कथनमध्ये असतात, डायरेक्ट इनडायरेक्ट असतात. याच्यावर सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारला जातो. फिगर ऑफ स्पीच, यालाच मराठीमध्ये म्हणतात अलंकार. अलंकारावर प्रश्न विचारला जातो. अलंकाराचं सेंटेन्स दिलं जातं इंग्लिशमध्ये आणि तो आयडेंटिफाय करायला लावला जातो. जर इंग्लिशमध्ये अलंकार बघितले, सिमिली, मेटॅफोर, पर्सोनिफिकेशन. ओके, या प्रकारचे सर्व अलंकार, महत्वाचे अलंकार आपण या टॉपिकमध्ये घेणार आहोत. WH question आणि व्हर्बल क्वेश्चन. WH म्हणजे WH पासून सुरू झालंय आणि व्हर्बल म्हणजे येस नो, ज्यांचा आन्सर आपल्याला येस नो मध्ये मिळतं. या प्रकारचे WH आणि व्हर्बल क्वेश्चन आपल्याला एक विचारला जातो. Part of sentence which has been error, वाक्यामध्ये दिलेल्या वाक्यामध्ये एरर शोधणे, वाक्यामध्ये चुकीचा पार्ट कुठं वापरलेला आहे. ABCD अशा वाक्याचे चार भाग केले जातात आणि एखाद्या विधानामध्ये तिथं ब्रॅकेट म्हणजे तुम्हाला ते तेवढ्या सेंटेन्सच्या खाली तुम्हाला पार्ट ए, पार्ट बी आणि त्या एरर शोधायचे असतात आणि आपल्याला ऑप्शन दिलेले असतात एरर कुठे आहे ABCD मध्ये. म्हणजे जर एकवचनी किंवा कर्ता जर एक असेल तर क्रियापद काय वापरायचे, ओके, त्यानुसार इज असेल, आर असेल, ही असेल तर काय वापरायचे, यानुसार एरर दिलेले असतात. ती एरर आपल्याला इथे एक क्वेश्चन विचारला जातो. तुम्हाला पॅसेजवर क्वेश्चन विचारले जातात. पॅसेजसाठी आपल्याला English paper, newspaper reading किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे इंग्लिशचे जेवढे काही मटेरियल्स आहेत ते वाचणं खूप गरजेचं आहे, बुक्स वाचणं गरजेचं आहे. जेवढं तुमची व्होकॅब्युलरी बिल्ड होत जाईल तेवढं तुमचा पॅसेजवरती सर्व क्वेश्चन तुमचे बरोबर येतील. ओके, मग व्होकॅब्युलरीचा पार्ट बी हा म्हणूनच ठेवलाय मी की जेणेकरून पार्ट ए आणि part B as compare equivalent तुमचा अभ्यास झाला पाहिजे. जर इंग्रजी ग्रामरचा विचार केला तर पार्ट ए आणि पार्ट बी मध्ये तुम्हाला ग्रामरचा पार्ट ए मध्ये पार्ट अभ्यास करायचा आणि व्होकॅबचा पार्ट बी मध्ये अभ्यास करायचा आहे. आणि याचं नियोजन करताना दिवसाला तुम्हाला दोघं पार्टना सेम वेटेज द्यायचे, जेणेकरून व्होकॅब्युलरी पार्ट हा एका दिवसात होणारा टॉपिक नाहीये. म्हणून आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये हे दोन टॉपिक केलेले आहेत, जेणेकरून तुमच्या अभ्यासाला गती मिळेल आणि तुमचा वेळ वाचेल. ओके, त्यानंतर ग्रामर मधला शेवटचा पार्ट जो असेल तो पार्ट असेल म्हणजेच क्राय ऑफ ॲनिमल, पक्ष्यांचे प्राण्यांचे जे काय आवाज आहेत, ओके, हाऊस ऑफ ॲनिमल्स आणि यंग वन ऑफ ॲनिमल्स, याच्यावर सुद्धा एक क्वेश्चन विचारला जातो. हा पार्ट थोडा आपल्याला पाठांतराचाच असतो. प्राण्यांचे आवाज, प्राण्यांची घरं आणि प्राण्यांची पिलं किंवा पिलू, या टॉपिकवर एक क्वेश्चन विचारला जातो. पेपर 1ला 100% विचारला जातो, 2ला कदाचित विचारला जात नाही. ओके, पार्ट 1चा सिलेबस होता. पार्ट 1 मध्ये आपल्याला इंग्रजी ग्रामरला एवढं विचारलं जातं, पेपर 1 आणि पेपर 2 TET साठी. आता आपण पार्ट बी वर बोलूया. पार्ट 2 मध्ये आपल्याला काय विचारलं जातं बघूया. पार्ट 2 हा व्होकॅब्युलरीचा पार्ट असेल. व्होकॅब्युलरी हा पार्ट तुम्हाला तुमचं नॉलेज बिल्डअप करण्यासाठी, कॉम्प्रिहेन्शन स्किल डेव्हलप करण्यासाठी आणि तुमची जी भाषेवरची कमांड आहे ती मजबूत करण्यासाठी हा पार्ट खूप महत्वाचा आहे. जर पार्ट 1 मध्ये बघितलं तर आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूशन्स, शब्दसमूहाबद्दल एक शब्द जो मराठीतला व्याकरणाचा भाग आहे त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. सिनॉनिम्स समानार्थी, अँटोनिम्स विरुद्धार्थी, मिसस्पेल्ड अँड करेक्ट स्पेलिंग, चुकीचा शब्द किंवा शुद्ध शब्द ओळखा, स्पेलिंग विचारल्या जातात. ओके, त्या स्पेलिंगवर सुद्धा आपल्याला 4 पर्याय दिलेले असतात, 1 2 3 4, आणि आपल्याला करेक्ट स्पेलिंग शोधायची असते किंवा चुकीची स्पेलिंग आपल्याला शोधायची असते. त्यानंतर इडियम्स अँड फ्रेज असतात, म्हणी आणि वाक्प्रचार. ओके, याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर फोबिया, भीती दर्शवणारे शब्द, याच्यावर सुद्धा आपल्याला इंग्लिशला एक प्रश्न विचारला जातो. हा पार्ट व्होकॅब्युलरीचा आहे. याचं नियोजन कसं करायचं हे येणाऱ्या काळात मी जी बॅच सुरू होईल त्यात डिटेल्स सर्व गोष्टी सांगणार आहेत की याला काय करायचं. ओके, काय कसं करायचं, काय करायचं, या सर्व गोष्टी क्लिअर करणार आहे. अशा प्रकारे हा कोडिंग डिकोडिंगचा पार्ट आपला इंग्लिश लँग्वेजचा बऱ्यापैकी तुम्हाला समजला असेल. ओके, तर या पद्धतीने जर इंग्रजी ग्रामरला व्यवस्थित वेटेज दिलं तर निश्चित तुम्ही परीक्षा पास होऊ शकाल. यात ज्या पद्धतीने आता तुमच्याकडे रेकॉर्डेड बॅच आहेच, पूजा मॅडम असतील, मोनिका मॅडम असतील, तुम्हाला या पद्धतीने व्यवस्थित वेने जायचंय. या वेने जर तुम्ही गेले तर तुम्हाला 100% सक्सेस मिळणार आहे. पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्ही परीक्षा पास होणार आहे.
ओके, सर्व रेकॉर्डेड बॅचमध्ये अगदी व्यवस्थित सिलेबस कोडिंग दिला आहे, त्यानुसार लेक्चर सुद्धा झालेले आहेत. त्याच्यातले एखादा टॉपिक जेव्हा एक्झामच्या वेळेस एवढा वेळ होता तरी केलं गेलं होतं, पण बाय चान्स सरांकडनं राहिलं असेल तर मी त्याच्यावर काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये संडे लाईव्ह लेक्चर मी घेणार आहे जाहिरात आल्यावर. तर तुम्हाला राहिलेले टॉपिक इंग्लिशच्या बाबतीत असतील किंवा मॅथच्या बाबतीत असतील किंवा सायन्स असतील, ॲडिशनल जेवढे लेक्चर मला घेता येईल तेवढे घेईल. मराठी आणि सायकोलॉजीमध्ये नो एक्सक्यूज, मी जेवढे प्रचंड लेक्चर घेतले तर तुम्ही बघा की लेक्चरची संख्या किती झालेली. मॅथ्स आणि इंग्लिशचे लेक्चर आपण सफिशियंट घेतलेत, खूप घेतले असते तर काही सोडत बसवण्यात अर्थ नाही. आपल्याला जे काही करायचंय ते व्यवस्थित. 50 लेक्चर असतील आणि तुम्ही त्याच्यावर काम करणार, सर एवढे लेक्चर होतील का, मिळणार वेळ, मग भीती निर्माण होईल. पण दिलेले जेवढे काही आहेत तेवढे लेक्चर व्यवस्थित करा, निश्चित तुम्हाला येईल. सायन्सच्या बाबतीत सांगतो, 8, 9, 10 चे पुस्तकं तुम्ही सायन्सच्या बाबतीत करा. ज्यांचं ज्यांचं बीएड आहे त्यांनी, ज्यांचं डीएड आहे त्यांनी सोशल सायन्सचे पण पुस्तकं करा आणि सायन्सचे पण पुस्तकं करा. परिसर अभ्यासला दोघांवरती प्रश्न विचारले जातात, वेटेज कमी असतं. जर सायन्स मॅथ मेथड आहे, बीएड झालंय, त्यांना 30 मार्काला सायन्स आहे, त्यांनी सायन्स मजबूत करा, जोरदार करा, दिलेले लेक्चर सर्व लेक्चर करा, त्या टॉपिकला रिलेटेड सर्व टेक्स्टबुक्स मध्ये वाचा. ओके, मॅथच्या संदर्भात सुद्धा अजून 1-2 पुस्तकं ऍडिशनल मार्केटमधून तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी घेतले प्रॅक्टिसला. ओके, नैसर्गिक संख्या वगैरे याच्यावर खूप चांगलं काम करा, लसावी मसावी, खूप वेगळं काही अभ्यास करू नका. ओके, जर तुम्ही बेसिक व्यवस्थित करून ठेवलं तर परीक्षा कोणीही घेतली काही अडचण नाही आपल्याला. या पद्धतीने काम करा, निश्चित सक्सेस आहे. मराठीचं तुम्हाला दिलेच आहे, एकच पुस्तक वापरा, दुसरं मराठीला काहीच वापरू नका. माझे लेक्चर खूप झाले आणि एक पुस्तक व्होकॅबलरीला आणि ग्रामरला पण तेच पुस्तक, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक. ओके, इंग्रजी ग्रामरला पण कुठलंही एकच बुक घ्या, त्यानुसार तयारी करा, निश्चित निश्चित तुम्हाला सक्सेस मिळेल. ओके, येणाऱ्या काळामध्ये परीक्षा येईल, थोडी लेट झाली पॅनिक होऊ नका, होणार नाही, शंका पण घेऊ नका. लेट झाली तर निश्चित अभ्यासाला वेळ मिळतोय, काम करा, प्रिपरेशन करा, 100% यश मिळेल. मी तुमच्यासोबत आहे. ओके, उद्याच्या लेक्चरला भेटूया पुढचा विषय घेऊन. मानसशास्त्राच्या विषयाबाबत आपण सिलेबस काय तो समजून घेऊया. ओके, ठीक. काय अडचण असेल तर कॉल करा.
कोणालाही काही अडचण आली तर कॉल करत चला बिंदास. कॉल करायला वेळ नसेल तर मग ऍटलिस्ट मेसेज तरी करा, मी रिप्लाय देईल तुम्हाला. ओके.